हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता वाजलेले आहेत सातला पाच दहा मिनटं कमी आहेत. कामावरून आले. आज मुलीने खूप त्रास दिला, त्या रडत होती नुसती. तिला किती समजवलं काय केलं तरी पण अजिबात हे नव्हती करत. तिला सर्दी झाली थोडीशी, त्याच्यामुळे तर शिकवलं. आज शिकवायचं काय हेच नव्हतं, कारण आज कॉम्पिटिशन होती एक फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, त्याच्यामुळं आज शिकवणं काही जास्त नव्हतंच. पण तरी पण तिचं सर्दी झाली असल्यामुळं तिचं थोडी चिडचिड होत होती, थोडी म्हणजे भरपूर, आणि त्याच्यामुळं मग आज दिवस पूर्ण हेच गेला. तर आल्यानंतर मग निवांत झोपले. मला खाऊसुद्धा नाही दिलं तिने जेवण. आम्ही दोघी पण सगळेजण एकत्र जेवायला बसतो ना, तर जेवणसुद्धा करू नाही दिलं, कारण तिला वेगळं काहीतरी पाहिजे होतं. त्यामुळं आले, झोपले. आता उठले, बाजारात गेले, मच्छी वगैरे आणली आणि त्यानंतर आता भांडे घासत होते. तेवढ्यात म्हणजे म्हणजे मी आता फोन घेतला हातात आणि बघते तर मोहिनीताईचा व्हिडिओ आलाय. मोहिनीताईचा व्हिडिओ टायटल ते बघून तर एकदम हादराच बसला की मी आत्महत्या करायला जाते म्हणून. बघितलं काय आहे काय नाही, समजलं नाही काय मला जास्त, पण बघितलं मी की नक्की काय चालू आहे. आणि म्हणजे खूप दिवस झाले मी पण तिचे व्हिडिओ नाही बघत आहे, हे काम आहे ह्याच्यामुळे हे ते, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काय बघणं होत नाही आमचं पण जास्त. तर त्याच्यामुळे काय चालू आहे त्यांचं नाही माहिती मला. पण व्हिडिओ म्हणजे असं नॉर्मल व्हिडिओ आलं तर आपण म्हणतो ठीक आहे नाही बघत जाऊ दे, पण हे असं काही व्हिडिओ आलं की मी जीव देते, मी आत्महत्या करते, असं जर व्हिडिओ आलं तर मग ते काय चाललंय नेमकं काय. आणि असं पण ती आमची मैत्रीणच आहे, ओळख आहे टिकटॉकपासून, त्याच्यामुळं मग थोडीशी काळजी वाटते की नक्की काय चाललंय काय, अचानकच चांगलं असता असता असं काय. तर बघितला व्हिडिओ तर कोणतं तरी काहीतरी बोलत होती, पुण्याच्या पोलिसांनी असं केलं तसं केलं, कोणती नाशिकची बाई आहे हे ते चालू होतं. मला काय त्यातलं माहीत नाही, त्याच्यामुळं आपण बोलायला म्हणजे काय बोलणार ना आपण. जेव्हा मग तिला सा विचारेल, फोन वगैरे करेल, तेव्हा मग कळेल ही गोष्ट. पण म्हटलं की आता थोडंसं हे करावं. पण मला असं वाटतं की ना मोहिनीताईंनी कोणता पण चुकीचा निर्णय घेऊ नये, कोणतं चुकीचं पाऊल उचलू नये. हे सोशल मीडिया आहे, ह्याच्यामध्ये ताणतणाव, चढ उतार हे होतच असतात. आपण आता व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे लोक आपल्या विरोधात पण काही असतात आणि आपल्या सो सोबत पण काही असतात. त्याच्यामुळं ह्याला जास्त हे नाही द्यायचं, म्हणजे टेन्शन नाही घ्यायचं एवढ्याला. लोक बोलतात, बोलू द्यायचं. पण आता त्यांचं काय चाललंय, कोणती कुणी त्यांना कंप्लीट केली, काय केलं हे काय माहीत नाही, त्याच्यामुळं काय एवढं जास्त बोलू नाही शकत आपण. पण एवढं चुकीचं आणि एवढं टोकाचं पाऊल नाही उचलायला पाहिजे, मला तर असं वाटतं एवढं चुकीचं. कारण त्यांच्या मागे दोन मुली आहेत, त्यांच्या आई भै भाऊ वगैरे आहेत. तर त्याच्यामुळे त्या दोन मुलांनी काय केलं आहे ना, तुमचं जरी बाकीचं वेगळं काहीतरी चालू असलं म्हणजे सोशल सोशल मीडियावरती कोणी भांडणं वगैरे चालू असतील, पण त्या मुलांनी काय केलं आहे, त्या मुलांकडे बघितलं पाहिजे ना, असं टोकाचा निर्णय नाही उचलला पाहिजे. आणि बी स्ट्रॉंग, स्ट्रॉंग राहा, कारण हे दिवस जे आहेत आता निघून जातील. कधी काही दिवस टेन्शनमध्ये असतील, प्रत्येक दिवस सारखा नसतो, दोन तीन दिवस जातील टेन्शनमध्ये, नंतर होईल त्यातून काही पर्याय निघेल, काहीतरी दिशा मिळेल किंवा काहीतरी उपाय निघतीलच ना. तर त्याच्यामुळे वेट करा. काळ हा सर्वात कोणत्या पण गोष्टीवरता कोणत्या पण गोष्टीचा हे असतो, औषध असतं म्हणतात ना. तर थोडंसं वेट करा, असं आतताईपणा करून नाही चालणार, बरोबर. काय झालं असेल तर एकमेकांना समजून घ्या किंवा स समजून सांगा किंवा जी काय कायदेशीर कारवाई ते पण करा, पण असं नका करू की असं हे आत्महत्या करते हे ते. मुलांचा विचार करा, बरोबर ना. कारण हे सोशल मीडिया आहे, आज आहे उद्या नाही, बरोबर. सोशल मीडियावरचं जीवन आज आहे उद्या नाही. तुम्ही जी आई आहात ती तुम्ही जर असं केलं तर मुलांनी कोणाकडे बघायचं? किंवा त्यां तुम्ही बोललात की नाही का मी आधी मुलाला लोटते आणि नंतर मी मरते, काय गरज काय एवढं करायची? टेन्शन येतं असं म्हणजे ऐकून, कारण कधीच नाही ऐकलं हे. आणि कोणावर वेळ पण नाही यावी हे पोलिसांचं हे ते केस प्रकरण, त्यांचं काय चालू आहे माहीत नाही, पण त्यांनी ठाम राहायला पाहिजे, स्ट्रॉंग राहायला पाहिजे, हिंमतीने काम करायला पाहिजे आणि कोणाला तरी सोबत घ्यायला पाहिजे. कारण पोलिस वगैरे ह्यांनी बोलवलं म्हटल्यानंतर काहीतरी असणार हे तुम्हाला जाणून घ्यायला पाहिजे आणि सोबत कुणाला तरी न्यायला पाहिजे होतं, बरोबर. आणि जरी नाही नेलं तरी पण बी स्ट्रॉंग, आम्ही आहे तर तुमच्या पाठीमागे, तुमचे मित्रपरिवार, कुटुंब सगळे तुमच्या पाठीशी आहेत. तसेच सोशल मीडियावरचे काही लोक पण आहेत तुमच्या पाठीशी, ज्यांना चूक ते चूक वाटतं, बरोबर ते बरोबर वाटतं, असे लोक पण आहेत. तर त्याच्यामुळे आणि आता मला कमेंट आली आहे की ताई तुम्ही मोहिनी ताईंना सपोर्ट करा. सपोर्ट तर आहे, पण नेमकं काय चाललंय हे माहीत नाही आपल्याला. त्याच्यामुळे बघू, विचारते मी त्यांना काय नेमकं काय आहे काय नाही ते.
मला पण टेन्शन इथं म्हणजे अचानकच हे आपलं अशी जवळची व्यक्ती जी आहे अचानक असा व्हिडिओ येतो म्हटल्यानंतर थोडंसं भीती वाटते ना की एकदम काय चाललंय ते. पण हे ना सोशल मीडियावरचं एवढं टेन्शन नाही घ्यायला पाहिजे. जिथल्या त्या गोष्टी जिथं तिथं ठेवायला पाहिजे, पर्सनल एवढं नाही घ्यायला पाहिजे, बरोबर. कोण मुलगी आहे कोण बाई आहे व्हिडिओ बनवते हे माहीत नाही, पण एवढं पण दुसऱ्याला एकामेकाला एवढा त्रास नका देऊ की जेणेकरून आपला जीवच एकमेकांचा जीवच हे होईल, जेणेकरून समोरची व्यक्ती एवढा टोकाचं पाऊल उचलेल. एवढा पण कोणाला त्रास देऊ नका, बरोबर. आता तुमचं काय आहे काय नाही ते तुम्ही बसून सॉल्व्ह करू शकता. बाकी एवढंच मी बोलेन. आणि एका ताईने कमेंट केली की ताई तुम्ही त्यांना क सपोर्ट करा. माहितीच नाही आपल्याला काय आहे त्यांचं काय चालू आहे, तर आपण तरी काय म्हणजे सपोर्ट तर आहे पण करणार तरी काय इथं बसून, त्या तिकडं आम्ही इकडं. आणि भरपूर दिवस झाले कॉन्टॅक्टमध्ये पण नाही, त्याच्यामुळं नाही माहिती. बघू आता मी करते त्यांना कॉन्टॅक्ट, काय आहे काय नाही ते. पण तोपर्यंत राग जो आहे ना, राग राग आणि भीकमाग असा असतो, तर तो रागावर कंट्रोल करा. थोडंसं तुम्हाला वाटत असेल टेन्शन आलं असेल, हे आलं असेल, ते आलं असेल, पण कंट्रोल करा थोडंसं. मुलांकडे बघा, मुलांकडे हे करा, थोडंसं स्वामींचं चिंतन करा, ठीक आहे. एवढं हे नका करू, टोकाचं पाऊल नका उचलू. जे आत आत्ताची जी परिस्थिती आहे ती नंतर नक्कीच बदलेल. समंजसाने काम घ्या, समंजसन. आणि तुम्ही पण ज्यांच्याकडे नंबर आहे त्यांनी पण त्यांना जास्त हे नका करू, म्हणजे काय झाले काय झाले, कारण असं जी सिच्युएशन असेल ना त्याच्यामध्ये लोकांनी जास्त टेन्शन दिलं ना, म्हणजे म्हणजे थोडंसं ते विसरण्याच्या ह्याच्यात असेल आणि आपण जास्तच हे करायचं काय झालं काय झालं, मग ते परत टेन्शन येतं डोक्यामध्ये. त्याच्यामुळं जेवढं होता येईल तेवढं विसरण्याचा प्रयत्न करा. निघेल ह्यातून पण काही ना काही हे निघेल, पण एवढं नका हे करू की मला तेच ऐकूनच एवढं हे वाटतंय की शॉक वाटला, शॉक झाले की हे अचानक असं काय मी आता आत्महत्या करते, असं नका करू.